नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर CIDCO लॉटरीमध्ये नऊशे दोन घरांची योजना जाहीर झालेली आहे आणि अर्ज विक्री स्वीकृती सुरुवातसुद्धा होणार आहे. तर या ज्या योजना आहेत त्यांचं सविस्तर वेळापत्रक, योजनेचे ठिकाण, योजनेत ज्या घरं आहेत त्यांच्या किमती, लोकेशन, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेण्याचा प्रयत्न करूया. तर या लॉटरीसाठी जे वेळापत्रक आहे ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता, म्हणजे आज बारा वाजल्यापासून नोंदणी सुरू होणार आहे. तर ही जी नोंदणी प्रक्रिया आहे ती पंचवीस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची जी सुरुवात आहे ती सुद्धा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे आज दुपारी बारा वाजल्यापासून नोंदणी सुरू होणार आहे, ती सव्वीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. ऑनलाईन शुल्क भरणा हे तुम्ही सत्तावीस ऑगस्ट बारा वाजल्यापासून ते सत्तावीस सप्टेंबर तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत करू शकता. तर संगणकीय सोडत जी आहे या लॉटरीची संगणकीय सोडत ही दहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता होईल. तर त्याच दिवशी विजेत्यांची यादी ही संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल आणि परतावा जे आहे ते एकवीस ऑक्टोबरपासून देण्यास सुरुवात होईल. तर या ठिकाणी आपण योजनेचे ठिकाण, सदनिकेचा प्रकार, एकूण सदनिका, क्षेत्रफळ आणि यांच्या अंदाजित किमती पाहूया. तर व्हॅलीशिप स्वप्नपूर्ती आणि vastuuvihar सेलिब्रेशन या गृहसंकुलातील उपलब्ध असे सहाशे एकोणनव्वद सदनिकांचा हा तपशील आहे. तर सर्वप्रथम आहे स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना सेक्टर छत्तीस kharghar या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी बेचाळीस सदनिका असणार आहेत आणि अल्प उत्पन्न गटासाठी तीनशे एकोणसाठ सदनिका असणार आहेत. तर जे बेचाळीस सदनिका आहेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी त्याचं जे क्षेत्रफळ आहे ते अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट चौरस मीटर आहे. अंदाजित किंमत ही सदतीस लाख रुपये आहे. तर अल्प उत्पन्न गटासाठी जे क्षेत्रफळ आहे ते आहे चौतीस पूर्णांक छत्तीस आणि याची किंमत असणार आहे सेहेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकी. त्याच्यानंतर व्हॅलीशिप गृहनिर्माण योजना सेक्टर छत्तीस kharghar या ठिकाणी मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट या दोघांसाठी घरे आहेत. तर मध्यम गटासाठी एकशे अठरा सदनिका असून क्षेत्रफळ आहे छप्पन पूर्णांक एकसष्ट चौरस मीटर आणि त्याची अंदाजित किंमत आहे एक कोटी सात लाख सव्वीस हजार. तर उच्च उत्पन्न गटासाठी एकूण सदनिका आहेत एकशे छत्तीस, क्षेत्रफळ आहे पंच्याण्णव पूर्णांक अठरा आणि या घरांची किमती आहेत दोन कोटी पाच लाख पाच हजार रुपये इतकी. त्याच्यानंतर तिसरं जी योजनेचे ठिकाण आहे ते आहे vastuuvihar सेलिब्रेशन गृहनिर्माण योजना सेक्टर सोळा सतरा kharghar. या ठिकाणी मध्यम गटासाठी दहा सदनिका असून याचे क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस पूर्णांक सहा, अंदाजित किंमत आहे सहासष्ट लाख रुपये. तर उच्च उत्पन्न गटासाठी चोवीस सदनिका आहेत, जे क्षेत्रफळ आहे ते एकोणऐंशी पूर्णांक अठरा, याची किंमत आहे एक कोटी तेरा लाख त्र्याण्णव हजार रुपये इतकी.
त्यानंतर ghansoli, kharghar व kalamboli येथील उपलब्ध दोनशे तेरा सदनिकांचा आपण तपशील पाहूया. तर या ठिकाणी सेक्टर दहा भूखंड क्रमांक दोन ghansoli या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एक सदनिका असून सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुद्धा एकच सदनिका आहेत. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी जे सदनिका आहे त्याचं क्षेत्रफळ आहे पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि अंदाजित किंमत दिलेली आहे सव्वीस लाख नऊ हजार चारशे वीस रुपये. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी जे एक सदनिका आहे त्याचं क्षेत्रफळ आहे एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी आणि अंदाजित किंमत आहे छत्तीस लाख बहात्तर हजार पाचशे पाच रुपये. त्याच्यानंतर सेक्टर चाळीस भूखंड क्रमांक एक kharghar या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एकतीस सदनिका आहेत. क्षेत्रफळ आहे पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि किंमत जी आहे ती आहे सव्वीस लाख एकोणपन्नास हजार सातशे अठरा रुपये. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी सेक्टर चाळीस भूखंड क्रमांक एक kharghar या ठिकाणी एकशे त्रेचाळीस सदनिका असून या घरांचे क्षेत्रफळ आहे एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी, अंदाजित किंमत आहे सदतीस लाख पंच्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. त्याच्यानंतर सेक्टर पंधरा भूखंड क्रमांक नऊ kalamboli या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी सहा सदनिका असून त्याचे क्षेत्रफळ आहे पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस मीटर व घराची किंमत आहे सव्वीस लाख बत्तीस हजार तीनशे अडुसष्ट रुपये. तर याच ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकतीस घरे असून याचे क्षेत्रफळ आहे एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी आणि घराची किंमत आहे सदतीस लाख सत्तेचाळीस हजार एकशे एकोणसाठ रुपये इतकी. तर सिडकोच्या घराचे वैशिष्ट्य काय आहे? तर नऊशे दोन एवढ्या प्रमाणावर सदनिका उपलब्ध आहेत. रस्ते, रेल्वे, मेट्रोद्वारे उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. आधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असे गृहसंकुल आहेत. शाळा, महाविद्यालय, रुग्णालय इत्यादी मूलभूत सुविधांनी परिपूर्ण असा हे परिसर आहे. विकसित नोडमध्ये व मोक्याच्या ठिकाणी असणारी ही गृहसंकुले आहेत. तसेच ghansoli, kharghar व kalamboli नोडमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या सदनिकांकरिता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रुपये अडीच लाखांचे अनुदान उपलब्ध आहे. सो CIDCO lotteryबद्दल हीच महत्त्वाची अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.